चोर सरकार आहेत साऱ्या दोन्ही सरकार चोर आहेत आणि जो पण येणार तो बी चोरच आहे.
चोरच राहील. तुमचं काय इथं झाला का डेव्हलपमेंट झाला का या भागात काही?
भरपूर झालेलं.
भरपूर झाला. कोणी केला?
हा?
कोणी केला?
बीजेपीने.
बीजेपीनेच केला.
हा.
काँग्रेसनं काहीच नाही केलं. काय महागाई विगाई काही विषय आहे का नाही?
महाग आहे तर भरपूरच आहे.
मग
महागाईच्या बद्दल काय बोलायचे?
महागाईचं काय
कोणती सरकार येणार तर तेच करणार आहे. यांना केलं तर त्या तेच असते आणि ते पण केलं तर तेच असते. महागाई तर कमी होणारच नाही. साधारण व्यक्तीचा काय तर विचार आहेच नाही.
हम्म. महानगरपालिकेचे काय मुद्दे विद्दे आहे सध्या? काही रस्ते बिस्ते झाले का? पाणी नाही येत आहे?
हा, नाही नाही नाही, सर्व बरोबर आहे.
सर्व बरोबर आहे. शाळा बरोबर आहे का?
हा?
शाळा बरोबर आहे का मुलांना?
हा, मुलांची शाळा बी ठीक आहे.
महानगरपालिकेची शाळा?
शाळेमध्ये तर खूप महागाई आहे.
हा.
गव्हर्नमेंट शाळेला काही महत्वच नसते आणि प्रायव्हेट शाळेमध्ये मार फीसला फीस वाढवत जातात.
हम्म. तर मग महानगरपालिका शाळा चांगल्या झाल्या पाहिजे का?
हा, चांगलं असायला पाहिजे.
भाजप होती, भाजप तर केलं नाही मग.
अरे काय भाजपानं नाही केलं, सर्वच काय केलं. काँग्रेस आला तर काँग्रेसही ते चोर आहे आणि बीजेपी आली तर ते बीजेपी बी चोर आहे. आणि मरणं होते साधारण व्यक्तीचं, बाकी काही विषय नाहीये.
तरी पण हम्म. हम्म. मग साम- सामान्य जनतानं करावं काय मग?
बस झालं एवढंच बोलायचं. काय करायचे तेच आहे, रोजचे माती फेकायचे आणि पोट भरायचे. काय नाही काय तर करावंच लागेल ना जीवन जगण्यासाठी.
तर ये तरी पण येईन बीजेपी.
ते येणारच आहे, साली चोरच सरकार आहे ते.
आता
सर्वात जास्त सरकार म्हणला म्हणजे बीजेपीची सरकार, चोर सरकार.
आता तुम्ही म्हण
आश्वासनचे ढेकले आणि क- सकाळी सुटलं तर काहीच नाही.
हम्म. आता तुम्ही म्हणलं की खूप डेव्हलपमेंट झालं म्हणून.
नाही, डेव्हलपमेंट केलाय, रोडाच्या डेव्हलपमेंट आहे, बाकी याच्यामध्ये स्ट्रिक्ट पण आहे, पण बाकी साधारण व्यक्तीसाठी काही नाहीये.
हा. हा. तरी पण वोट बीजेपीला.
आपण नाही देत, आपण तर अगोदरच कोणतीच सरकार नाहीये आपल्याला.
कोणीच नाही.
हा नाही, आपल्याला सकाळीच मारा खीक आणि मागा भीक, बस एवढंच आहे.
हा.
पण काही साधारण व्यक्तीसाठी काहीच नाहीये.
काहीच नाही.
नाही, फक्त बोलायचे ढेकले आहेत ते. ते बीजेपी सरकार बी असो या काँग्रेस सरकारही असो, हा चोर सरकार आहेत साऱ्या दोन्ही सरकार चोर आहेत आणि जो पण येणार तो बी चोरच आहे.
हम्म. चोरच राहील.
हा, आणि चोरच राहणार आहे. साधारण व्यक्तीला तेच आहे, सकाळी सुटायचे, डोळे पुसायचे आणि काम करायचे.
बरोबर.
काय करायचे?